श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईचं दुःख. मोनिकाचं लग्न पुण्यातल्या मध्यमवर्गीय पारंपरिक महाडे कुटुंबात झालं होतं. लग्नाच्या दिवशी ती घरात पहिलं पाऊल टाकत होती, पण तिच्या मनात एक वेगळीच भावना होती. नवऱ्याबद्दल, सासूबद्दल, घराबद्दल, सगळ्यांविषयी एक जिव्हाळा निर्माण करण्याचा तिचा निश्चय होता. मोनिका, हे तुझं घर आहे आता. सगळ्यांना आपलेसं करशील ना? माहेरी आईचे शब्द लक्षात ठेवून ती सासरी आली होती. घर मोठं होतं. सासू मंगला, सासरे गोविंदराव, नवरा अभिजीत, दीर चिराग, नणंद प्रिया आणि मोठ्या नणंदेचा मुलगा आर्यन. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा, अपेक्षा वेगळ्या. पण मोनिकाला या सगळ्यांना मनापासून स्वीकारायचं होतं. लग्नाच्या काही दिवसांनीच मोनिकाला कळलं की घरातल्या दिनचर्येचा वेग खूप वेगळा आहे. सासूबाई पहाटे पाचला उठायच्या आणि बाकीच्या सगळ्यांनीही त्यांच्या तालात जगायचं. मोनिका पहाटे उठून पाणी भरायची, चहा करायची, नाश्त्याची तयारी सुरू करायची. बाळा, चहा गरम ठेव, बाबा उठले की लगेच दे. आर्यनला शाळेची तयारी करून दे, त्याच्या बॅगेत डबा ठेव. आज अभिजीतला लवकर नाश्ता दे, त्याची मीटिंग आहे. असं एकाच वेळी तीन चार कामांचे आदेश तिच्यावर यायचे आणि ती हसतमुखाने सगळं करायची. स्वतःसाठी वेळ नाही. मोनिकाची मैत्रीण एकदा म्हणाली होती, लग्नानंतर स्वतःची काळजी घेणं विसरू नकोस. पण इथे मात्र तिला त्यासाठी क्षणभरही वेळ मिळत नव्हता. केस विंचरायला वेळ नाही, शांतपणे जेवायला वेळ नाही, मोबाईलवर गप्पा मारायला वेळ नाही. सगळं घर, सगळ्यांच्या गरजा, सगळ्यांच्या आवडी यांच्यातच दिवस संपून जायचा. अभिजीत ऑफिसला जाताना विचारायचा, तुला काही हवं आहे का? ती हसायची. तिला सांगावंसं वाटायचं, पण सासूबाई तिच्याकडे बघत असायच्या. त्यामुळे ती म्हणायची, नाही रे, काही नको. तिला खरंच काही हवं होतं का? हो, थोडासा विसावा, थोडं कौतुक. पण ते तिनं मनातच दडवून ठेवलं होतं. मोनिकाचं स्वप्न होतं की लग्नानंतर ती एम एचं शिक्षण पूर्ण करेल. पण घरात कामांची रेलचेल पाहून तिनं ठरवलं, आता घराला माझी गरज आहे, अभ्यास नंतरही करता येईल. सासूबाई म्हणाल्या, बाळा, तू खूप हुशार आहेस, पण सध्या घरात तुझी जास्त गरज आहे. ती निःशब्द मान हलवून म्हणाली, हो आई. तिला माहिती नव्हतं की हा तिच्या त्यागाचा फक्त पहिला टप्पा आहे.
सण, परंपरा आणि जबाबदाऱ्या. पहिला सण आला, गणपती. घरात दहा दिवसांचा मोठा उत्सव व्हायचा. मोनिका पहाटे उठून फुलं आणायची, प्रसाद बनवायची, पाहुण्यांची व्यवस्था करायची. तिला आनंद होता की ती घराच्या परंपरांना जपते आहे. पण त्याचबरोबर शरीर सतत थकायला लागलं होतं. रोजच्या घरकामात कपडे धुणं, भाजीपाला आणणं, सगळ्यांना वेळेवर जेवण देणं, घरातील प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवणं, हे सगळं ती कोणत्याही तक्रारीशिवाय करत राहिली. एक दिवस असं झालं की सकाळी नाश्ता करताना तिला हलकी चक्कर आली. बहुतेक झोप नीट झाली नसेल, ती स्वतःला समजावत होती. सासूबाईंनी विचारलं, "काय झालं का?" "नाही आई, काही नाही. थोडा थकवा आहे." "बरं, मग काम थांबवू नकोस, पाहुणे येणार आहेत." मोनिकाने पाणी प्यालं आणि परत स्वयंपाकघरात उभी राहिली. तिला आपल्याच शरीराचे संकेत दुर्लक्षित करणं आता सवयीचं झालं होतं. सगळ्यांची काळजी घेणं, घरातल्या प्रत्येकाच्या छोट्या छोट्या गोष्टी ती लक्षात ठेवायची. अभिजितला पराठे आवडतात म्हणून रविवारी सकाळी खास पराठे. सासऱ्यांना संध्याकाळी अद्रक टाकलेला चहा आवडतो म्हणून त्यांची वेळ पक्की. आर्यनला गृहपाठात मदत, प्रियासाठी कॉलेजच्या प्रोजेक्टसाठी मटेरियल आणणं, हे सगळं करताना ती स्वतःसाठी काहीच करत नव्हती. कधी कधी रात्री सगळे झोपल्यावर ती बाल्कनीत बसून विचार करायची, माझ्या आयुष्यात मी स्वतःसाठी काय केलं आहे? पण लगेच डोळे मिटून ती स्वतःला उत्तर द्यायची, हेच माझं आयुष्य आहे, हेच मला हवं होतं. कधी सासूबाई म्हणायच्या, "तुझ्यामुळे घर छान चाललंय," तेवढंच तिच्या दिवसाचं बक्षीस असायचं. तिला मोठी अपेक्षा नव्हती, फक्त थोडं प्रेम, थोडी काळजी हवी होती. पण दिवसेंदिवस तिचा थकवा वाढत होता. हातात वेदना, डोकं जड आणि मनात एक अदृश्य दडपण. ती स्वतःकडे लक्ष द्यायचं टाळत होती, कारण तिला वाटत होतं की घर तिच्यावर अवलंबून आहे. एका रविवारी सकाळी ती पाण्याची बादली उचलताना अचानक गुडघ्यावर बसली. डोळ्यांसमोर अंधारी आली. अभिजितने विचारलं, "अगं, काय झालं?" ती म्हणाली, "चक्कर आली. बस, मी ठीक आहे." आणि पुन्हा उठून तिने स्वयंपाक सुरू केला. तिला अजूनही जाणवत नव्हतं की तिच्या शरीरानं इशारा दिला आहे, आता थांब, स्वतःची काळजी घे. पण मोनिकाच्या मनात फक्त एकच विचार होता, माझं घर, माझी जबाबदारी. मोनिकाच्या चक्कर येण्याच्या घटनेला आता आठवडा उलटून गेला होता. सुरुवातीला तिनं ते दुर्लक्षित केलं, पण शरीराचे संकेत आता अधिक स्पष्ट होत होते. थकवा, ताप आणि गारवा.
ती सकाळी उठली तर अंग जड, डोळे निम्मे मिटलेले, हातपायांत कमकुवतपणा. तापाचा हलका स्पर्श दिवसभर होता. स्वयंपाकघरात काम करताना कपाळावर घाम, हात गार. "मोनिका, एवढं हळूहळू का चाललीयेस? " सासूबाईंनी विचारलं. "आई, थोडा ताप आहे. " "ताप? लवकर औषध घेऊन नीट हो. बरेच लोक यायचे आहेत संध्याकाळी. जेवणाचं काय करशील? " मोनिकाने हलकं हसून म्हटलं, "मी बघते." तिच्या मनातलं उत्तर मात्र वेगळंच होतं. माझी तब्येत महत्त्वाची नाही का? डॉक्टरकडे जाण्याची वेळ. दोन दिवसांनी ताप वाढला. अभिजीत ऑफिसला जाण्याआधी म्हणाला, "आज तू डॉक्टरकडे जाऊन ये. तू येशील का? " "नाही गं, आज मीटिंग आहे. तू ऑटोने आईसोबत जा." सासूबाईंनी ऐकलं आणि म्हणाल्या, "बाळा, मी सध्या आर्यनसोबत बाजारात जाणार आहे. मला वेळ नाही. तू स्वतःच जा." मोनिका एकटीच डॉक्टरकडे गेली. रक्ततपासणी झाली. रिपोर्ट पाहून डॉक्टर म्हणाले, "तुला व्हायरल आहे आणि हिमोग्लोबिन खूप कमी झालंय. पूर्ण विश्रांती घे, चांगलं खा, नाहीतर त्रास वाढेल." तिने हसून मान हलवली. विश्रांती? हा शब्द तिच्या आयुष्यात जणू बंदी घातलेला होता. औषधं? पण वेळ कुठे? औषधं घेऊन घरी आली. पण काम थांबलं नाही. दुपारचं जेवण, कपडे धुणं, भाजी कापणं, सगळं चालूच होतं. तिचं शरीर आता विरोध करत होतं, पण ती मनाने अजूनही घराच्या गरजांपुढे स्वतःला बाजूला ठेवत होती. रात्री झोपताना अभिजीत विचारायचा, "तुला बरे वाटतंय का? " ती उत्तर द्यायची, "हो, आता बरं वाटतंय." ती खरं सांगू शकत नव्हती, कारण तिला भीती होती की तिचा आजार घरात आणखी ओझं मानला जाईल. कोणाचंही तिच्याकडे लक्ष नव्हतं. सगळ्यांना आपली कामं महत्त्वाची होती. आठवड्याभरानंतर परिस्थिती अधिक बिकट झाली. मोनिकाला स्वयंपाकघरात उभं राहणंही जड जात होतं आणि घरात सारखे कोणी ना कोणी पाहुणे आलेले असायचे. सासूबाई सारखं कोणाला ना कोणाला बोलावत असे, पण घरातल्या कुणालाच तसं जाणवलं नाही. सासूबाई पाहुण्यांसाठी गप्पा मारण्यात व्यस्त, अभिजीत ऑफिसच्या फाईल्समध्ये, प्रियाचा कॉलेज प्रोजेक्ट आणि चिरागच्या नोकरीची मुलाखत. सगळे आपापल्या कामात गुंतलेले. एका दुपारी तिला चक्कर आली. ती स्वयंपाकघरातल्या खुर्चीवर बसली. सासूबाई आत आल्या. "काय झालं? " "आई, थोडा जास्त त्रास होतोय. मी थोडी झोप घेऊ का? " "तुला बरं वाटत नसेल तर माहेरी जा काही दिवस. आम्ही तुझी जास्त काळजी घेऊ शकत नाही आता. सगळ्यांच्या वेळा बिघडतात." हे वाक्य मोनिकाच्या मनावर जणू कुठेतरी खोल जखम करून गेलं. मी एवढं सगळं केलं आणि मला फक्त एवढंच मिळालं?
तिला मानसिक धक्का बसला. त्या रात्री ती आपल्या खोलीत बसून डोळ्यातलं पाणी आवरत होती. आठवणीत गेली की कसं ती पहाटे उठून सगळ्यांचं आवडीनं करत होती. किती सण-सोहळे, किती काळजी. पण जेव्हा ती अशक्त झाली, तेव्हा तिला फक्त "माहेरी जा" असं सांगितलं गेलं. तिचं मन गोंधळून गेलं. घर म्हणजे फक्त जबाबदाऱ्या पूर्ण करणं का? प्रेम, काळजी, आधार हे फक्त मी द्यायचं, घेता येत नाही. अभिजीतला तिने संध्याकाळी सांगितलं, "आई म्हणते माहेरी जा काही दिवस." "हो, तसं केलं तर बरं होईल. तू बरी होशील आणि इथे कोणाला त्रास होणार नाही." मोनिकाच्या डोळ्यात पाणी आलं. तो जणू तिचा त्रास कमी करण्यासाठी नव्हे, घरात कोणाला त्रास होऊ नये, घराची सोय करण्यासाठी बोलत होता. तिने मनाशी ठरवलं, बरं, मी माहेरी जाईन. पण हे घर माझं नाही हे आता कळलं. रात्रभर तिला झोप लागली नाही. तापाने अंग कापत होतं, पण त्याहून जास्त मन कापत होतं. ज्या घराला ती आपलं मानत होती, तिथं आज ती परकी होती. तिचं मन वारंवार म्हणत होतं, मी फक्त एक सून आहे, माणूस नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी ती माहेरी जाण्याची तयारी करू लागली. सामान बांधताना तिच्या मनात एकाच गोष्टीची खंत होती. मी या घरासाठी एवढं केलं, पण माझ्यासाठी एक दिवस कुणी उभं राहिलं नाही. दुसऱ्या दिवशी मोनिका उठली. शरीर कमकुवत, मनाचा भार त्याहून जड. कपाट उघडून तिने कपडे काढले. औषधं एका छोट्या पिशवीत ठेवली. तिच्या मनात सतत घुमत होतं, मी जातेय कारण ते माझी काळजी घेत नाहीत, की मी जातेय कारण मी आता त्यांच्यासाठी उपयोगाची नाही? सासूबाई स्वयंपाकघरात होत्या. तिने हळूच सांगितलं, "आई, मी निघते." "बरं, पोहोचल्यावर फोन कर. तिथे नीट जेव, औषधं वेळेवर घे." शब्दात काळजी वाटली, पण आवाजात ती ऊब नव्हती जी मोनिकाला हवी होती. अभिजीत हॉलमध्ये पेपर वाचत होता. तिने हळूच विचारलं, "तू मला स्टेशनवर सोडशील का?" "अगं, मला ऑफिसला उशीर होईल. ऑटोने जा. सुरक्षित पोहोचलीस की मला मेसेज कर." मोनिकाच्या डोळ्यात क्षणभर पाणी आलं. तिने ते लपवलं आणि शांतपणे निघाली. आईच्या उंबरठ्याकडे. स्टेशनवरून ट्रेनने दीड तास प्रवास केल्यानंतर मोनिका माहेरी पोहोचली. आई बाहेरच उभी होती. "अगं, कशी काय आलीस? चेहरा अगदी पांढरा पडला आहे तुझा." आईने तिला घट्ट मिठी मारली. तो उबदार स्पर्श मोनिकाच्या मनाला भेगांमधून शिरलेल्या उन्हासारखा वाटला. घरात बाबा होते, लहान बहीण नेहा होती. सगळ्यांनी तिला बसवलं, पाणी दिलं, विचारपूस केली. "अगं, एवढा ताप घेऊन कशी आलीस? आधी विश्रांती घे." बाबांचा आवाज प्रेमळ आणि काळजीने भरलेला होता. खरी काळजी. त्या दिवशी संध्याकाळी आईने तिच्यासाठी गरम सूप केलं. नेहाने डोक्याला तेल लावून मालिश केली. "ताई, सासूबाई कशा आहेत?" मोनिका थोडी थांबली. "ठीक आहेत. फक्त काम खूप आहे तिकडे." नेहाने डोळ्यात डोळे घालून विचारलं, "आणि तुझी काळजी कोण घेतं?" मोनिका हसली, पण उत्तर न देता खिडकीबाहेर पाहू लागली. तिला जाणीव झाली की माहेर आणि सासर यामध्ये किती फरक आहे. इथे ती माणूस आहे, तिथे ती फक्त जबाबदारी पूर्ण करणारी सून. आतल्या जखमा उघड होणं. दुसऱ्या दिवशी बाबांनी तिच्याशी गप्पा मारताना विचारलं, "बाळा, तुझ्या चेहऱ्यावर नेहमीचं तेज नाही. काही मनात आहे का?" मोनिका बराच वेळ शांत बसली. मग हळू आवाजात म्हणाली, "बाबा, मी तिथं किती केलं, पण जेव्हा मला थोडी काळजी हवी होती, तेव्हा मला माहेरी पाठवलं." बाबांच्या डोळ्यांत वेदना उमटली. घर चालवणं ही जबाबदारी आहे, पण ती एकटीची नसते. तिथे सगळ्यांनी एकमेकांची साथ द्यायला हवी. आईने तिचा हात धरला. "बाळा, तू स्वतःची काळजी घेणं विसरलीस. तुझं शरीर आणि तुझं मन दोन्ही थकलेलं आहे. हे कुणी भरून काढणार नाही, तुलाच करावं लागेल." रात्री झोपताना मोनिकाच्या मनात विचारांचा पूर आला. मी एवढं दिलं, पण मला काय मिळालं? माझा नवरा, सासूबाई, कुणालाच माझं महत्त्व जाणवलं का? तिला स्वतःवरच राग आला. मी स्वतःसाठी काही केलं असतं तर कदाचित आज एकटी वाटली नसते. तिच्या आत एक हळूहळू बदल सुरू झाला. आता तिला फक्त बरी व्हायचं नव्हतं, तिला स्वतःला परत शोधायचं होतं. तिसऱ्या दिवशी आईने तिला चहाचा कप देत म्हटलं, "मोनिका, जेव्हा तू परत जाशील तेव्हा लक्षात ठेव, स्वतःसाठी थोडा वेळ काढ. सगळं घर तू एकटी सांभाळतेस, पण स्वतःचं आयुष्य जगणंही तितकंच महत्त्वाचं आहे." मोनिकाने मान हलवली. तिच्या मनात एक ठिणगी पडली. हो, आता मी फक्त घरासाठी नाही, माझ्यासाठीही जगणार. आईच्या प्रेमळ काळजीने आणि शांत वातावरणाने मोनिका लवकर बरी होऊ लागली. औषधं वेळेवर घेतली, पौष्टिक आहार घेतला आणि भरपूर झोप मिळाली. चेहऱ्यावर थोडं हास्य परत आलं, पण डोळ्यांत अजूनही एक खोल वेदना होती.
एक दिवस अभिजितचा फोन आला. "कशी आहेस आता?" "बरी आहे." "छान. लवकर परत ये. तुझ्याशिवाय घरात खूप काम वाढलंय." मोनिकाच्या मनात टोचलं. मी बरी झाले म्हणून नाही, तर घराचं काम सांभाळायला यायला हवं म्हणून. ती फक्त म्हणाली, "तब्येत बरी झाल्यावर येईन" आणि फोन ठेवला. त्या रात्री ती आरशासमोर बसली. तिच्या चेहऱ्यावर आरोग्य थोडं परत आलं होतं, पण मनातली जखम अजूनही ताजी होती. मी आता परत जाईन, पण माझा त्याग गृहीत धरणं संपलं पाहिजे. आता मी माझंही आयुष्य जगेन. मोनिकाच्या आयुष्यातील तो काळ इतका अंधारमय झाला होता की तिला पुढे काय होणार याचाही अंदाज नव्हता. माहेरी आल्यावर सुरुवातीला तिच्या आई-वडिलांनी तिला खूप जपलं. तिच्या उपचारासाठी चांगल्या हॉस्पिटलमध्ये नेलं, औषध-उपचार केले. पण मनाचं दुखणं मात्र कुठल्या हॉस्पिटलमध्ये बरं होतं? सासरच्या घरातून तिला जणू एका जुन्या कपड्यासारखं टाकून दिलं होतं. "तुला त्रास होतोय, आम्ही काळजी घेऊ शकत नाही." हे वाक्य मोनिकाच्या मनात सतत घुमत होतं. किती दिवस ती त्यांच्यासाठी झटली होती. कोणाचंही काम असो, जेवण, कपडे, पाहुणचार, भाच्याच्या शाळेची तयारी, घराची काळजी, सण-समारंभ, सगळं ती स्वतःच्या जबाबदारीने करायची. पण जेव्हा तिची पाळी आली, तेव्हा एकानेही तिचा हात धरला नाही. आई रात्री तिच्या खोलीत येऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवायची. "मोनिका, आता सगळे मागे टाक आणि स्वतःच्या आरोग्यावर लक्ष दे. तुझं आयुष्य फक्त सासरपुरतं नाहीये." मोनिका काही बोलायची नाही, पण आईचे डोळे पाहून तिच्या डोळ्यांतून पाणी यायचं. गावात लोक बोलायला लागले होते, "मुलगी माहेरी आलीये, बहुतेक पती-पत्नीमध्ये भांडण झालंय. अगं, ती सासरचं इतकं काम करत होती, तरी असं झालं." हे सगळं मोनिकाच्या कानावर यायचं आणि तिला अधिकच आतून कुरतडायचं. एका दुपारी तिची शाळेतली मैत्रीण वर्षा भेटायला आली. "अगं, तू इथेच आहेस कळलं, म्हणून आले. तुझी तब्येत आता कशी आहे?" "थोडी सुधारतेय, पण मन मात्र शांत नाही," मोनिका हलक्या आवाजात म्हणाली. वर्षा थोडा वेळ तिच्याकडे पाहत राहिली आणि म्हणाली, "मोनिका, तुझ्यात एवढी कुवत आहे की तू स्वतःचं आयुष्य स्वतः घडवू शकतेस. तुला आठवतं का, शाळेतल्या हस्तकला स्पर्धेत तू पहिली आली होतीस?" मोनिकाने हलकंसं हसू दिलं. "आठवतं गं, पण आता त्या गोष्टी." "का नाही? मी सांगते तुला.
एक छोटा व्यवसाय सुरू कर. शिवणकाम किंवा हस्तकला. मी मदत करेन. आणि तू तुझ्या कलेवर प्रेम करू लागली की तुझं मन रमेल आणि तुझ्या जीवनात उत्साह येईल. हा विचार मोनिकाच्या मनात घर करून बसला. तिला जाणवलं की सासरचं ओझं वाहत राहण्यापेक्षा स्वतःसाठी काहीतरी करण्याची ही योग्य वेळ आहे. मोनिकाने माहेरच्याच एका रिकाम्या खोलीत शिवणकाम सुरू केलं. सुरुवातीला शेजारपाजारच्या स्त्रिया कपडे शिवायला द्यायला लागल्या. आईने तिला चांगलं शिवणयंत्र दिलं होतं. काही दिवसातच तिला थोडं उत्पन्न मिळू लागलं. आरोग्य सुधारत होतं आणि कामाच्या व्यवस्थेमुळे मनही थोडं हलकं होतं. एक दिवस अचानक सासऱ्यांचा फोन आला. "मोनिका, तुझ्या सासूबाईंची तब्येत बिघडलीये. जर शक्य असेल तर भेटायला ये." मोनिकाच्या मनात एक क्षण भावनांचा गोंधळ झाला. ज्यांनी मला विचारलं नाही, त्यांच्याकडे मी का जाऊ? पण तिच्या मनातला एक कोपरा म्हणत होता, हे माझं मोठेपण ठरेल. ती तिथे गेली. सासूबाईंच्या डोळ्यांत पाणी होतं. "मोनिका, तुझी फार आठवण आली गं. आम्ही चुकलो. तू परत ये. आम्ही तुझी काळजी घेऊ." मोनिकाने शांतपणे त्यांचा हात हातात घेतला. "सगळं झालं. आता बोलून काय उपयोग? मी परत येईल. पण माझ्यासाठी आता मी आहे. माझं काम आहे. माझी कला आहे आणि मी ती जपणार आहे." काही महिन्यांतच मोनिकाने तिच्या कामाचा छोटा उद्योग सुरू केला. वर्षा तिची भागीदार झाली. गावातील मेळ्यात त्यांनी एक स्टॉल लावला आणि लोकांनी त्यांचा माल विकत घेतला. एके दिवशी तिला आरशात स्वतःकडे पाहून जाणवलं, तिच्या डोळ्यांत आता पराभव नाही, तर आत्मविश्वास चमकत होता. मी फक्त सून नाही, मी एक व्यक्ती आहे आणि माझं जीवन मी ठरवणार. सासरचं घर अजून तिथेच होतं. लोक अजून तशीच बोलत होते. पण मोनिकाचं मन मात्र पूर्ण बदललं होतं. आता ती फक्त जिवंत नव्हती, ती जगायला लागली होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.